हॅलो फ्रेंड्स, पुन्हा एकदा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे आमची आगरी कोळी पद्धतीची तांदळाची भाकरी. तर इथे मी नवीन चूल केलेली आहे रेसिपीसाठी. तर कधी कधी मी त्या सु त्या चुलीवरसुद्धा रेसिपीज दाखवायला सुरुवात करणार आहे. तर आज मी त्याच्यावरती तांदळाची भाकरी करत आहे. तर इथे सर्वात आधी मी टोपाला असं मातीने सारवून घेतलेलं आहे, जेणेकरून टोप करपले जाणार नाही. आणि त्याच्यामध्ये अन माझ्या अंदाजाने पाणी ठेवलेलं आहे, एक ग्लास पाणी ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडं तांदळाचं पीठ टाकून आपल्याला असं घोटून घ्यायचं आहे, चांगलं उकड काढून घ्यायची. ती उकड आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायची आहे, सर्व व्यवस्थित सगळी उकड काढून घ्यायची. आणि थोडी हलकीशी थंड झाल्यानंतर गरम गरमच आपल्याला ती उकड मळून घ्यायची. ती इथे आधी आपण तवा तापत ठेवायचा आहे आणि गरम गरमच उकड थोडं हलका हलका पाण्याचा हात लावून मळून घ्यायची चांगली. पाणी थोडं थोडंच घ्यायचं आहे, जास्ती पाणी घ्यायचं नाही, नाहीतर आपली उकड चिकट होऊन जाईल आणि भाकरी वल्ली जाणार नाही. अशा प्रकारे हलक्या हाताने चांगलं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथं आपला आता गोला मळून झाला आहे. त्यानंतर आपण त्यातला एक छोटा गोळा काढून घ्यायचा आहे आणि तो चांगला आपल्याला मळून घ्यायचा आहे पुन्हा. अशा प्रकारे चांगला आपल्याला मळून घ्यायचा आहे. जेवढा तुम्ही चांगला मळाल तेवढी तुमची भाकर चांगली होईल. अशा प्रकारे त्रिकोणी असा उंडा तयार करून मग त्याला थोडा हातावर थापून छोटी भाकरी तयार करून अशी हाताच्या तळा तळ हाताच्या साहाय्याने आपल्याला पुढे पुढे वाढवत न्यायची आहे भाकरी. मध्ये मध्ये ताटाला पाणी लावायचं आहे आपल्याला. ताटाला पाणी लावून मध्ये मध्ये अशीच भाकर मोठी करायची. त्यानंतर आपल्याला हवी तेवढी मोठी झाल्यानंतर बोटाच्या साहाय्याने अजून थोडी वाढवून पातळ करून घ्यायची भाकर आपल्याला. आणि साईडच्या कडामध्ये मध्ये आपल्याला सा थोड्या थोड्या सारवून घ्यायच्या आहेत, जेणेकरून कडा फाटणार नाहीत अशा प्रकारे. तर इथे आता माझी भाकर रेडी आहे. तर आपण तव्यात टाकताना ज्या साईडने आपण बोटं लावलेली आहेत ती बाजू वरती ठे तव्या तव्यात खालती टाकायची आणि वर वरची बाजू खाली करायची. अशी उलटी साईडने भाकर टाकून घ्यायची. भाकर मस्त आपल्याला दोन्ही बाजूनी भाजून घ्यायची आहे.
तर इथे मी भाकरीला पलटी मारलेली आहे. बघू शकता मस्तपैकी एके बाजूने आपली भाकरी मस्त शे शेकलेली आहे आणि त्याला फुगेसुद्धा यायला लागलेले आहेत. मस्त थोडीशी भाकरी फुगली की आपली भाकरी तयार आहे. तर इथे आपली तयार आहे भाकरी, आपली आगरीकोळी पद्धतीतली तांदळाची भाकरी. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.